हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता दिवाळीची लगबग चालू आहे, म्हणजे साफसफाई सगळी झाली. डीमार्टवरून सामान पण आधी साफसफाई करण्याआधी मी भरून ठेवलं होतं, ते पण मी कसं मोठे मोठे असे डब्बे धुवून घेतले आणि त्यानंतर मग जे सगळं साहित्य होतं ना जे मी घेऊन आलेली तर ते सगळं मी त्याच्यामध्ये ठेवलं. दिवाळीची सगळी घराचं पूर्ण मी deep cleaning केलं, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितलात. किचनचं तर काय पूर्ण मला व्हिडिओ करता आला नाही, कारण की एवढा इकडे ट्रायपॉड हलवा इकडे तिकडे सगळं चालू होतं आणि गडबड होती, कारण की त्यांना दोघांना पण सुट्टी होती, मंगेशना पण आणि संकेतला पण, तर त्याच्यामुळे मी किचनची साफसफाई करून घेतली. तर आज मी ना इकडे डाळ भाजून घेते, तुम्हाला दाखवते. डाळ भाजून घेते, त्यानंतर मग रवा भाजून घेणार आहे, तर तो पण तुम्हाला दाखवते. आणि मंथनची एक्झाम पण चालू आहे, तर तिकडे पण आता स्कूलमध्ये जायचं आहे. परत चार वाजता तो सुटणार, परत त्याला जाऊन घेऊन येणार, तोपर्यंत बघते इकडचं काय थोडंसं झालं तर मग हे बनवणार परत. आणि संध्याकाळी त्याचा तबला क्लास असतो सहाचा, परत तिकडे घेऊन जायचं, घरी यायचं, जेवण <laughs> बनवायचं, तर ही सगळी गडबड असणार आहे. तर त्याच्यातूनच थोडासा टाईम काढून थोडंसं घरातलं हे सगळं मला आता एकटीला करावं लागणार आहे. फक्त शंकरपाळी आणि करंजी करताना हे दोघांना घेणार, म्हणजे मंथन सॉरी मंगेशना आणि संकेत ज्या वेळेला म्हणजे फ्री असतील ना संध्याकाळचं, रात्रीचे बनवून घेणार, कारण की कोणतरी मला जोडीला लागणार आहे हे सगळं मदत करायला. तर काल साफसफाई करायला तर लागले, तर हे अशा सगळ्या गोष्टी कराव्याच लागणार आहेत. तर मी बोलते थोड्या वेळात तुमच्याशी नंतर. तर मला एक सांगायचं होतं, हे बघा इथे पण ना एक कैरी आहे, ही तोतापुरी आंबा आहे. आता काही सीझन नाही आहे, तरी पण मी मग काल मार्केटला गेले तेव्हा घेऊन आली, तर ती दुपारी खाऊ. मंथन इकडे मंथन जेवण दिलेलं तर जेवण आला, आता बाहेर बसला होता टी व्ही बघत. तर मला एक सांगते मी, ज्या वेळेला आपल्याला काहीतरी बनवायचं असतं ना, म्हणजे घरातलं काही बनवायचं असेल तर काय काम करायचं असेल तर पहिले सगळ्यात पहिल्यांदा आधी जेवण बनवून घ्यायचं. तर मी सकाळी लवकर उठून सहा वाजता उठून सहा सव्वा सहाला उठली, आधी सगळं पटपट सगळं आंघोळ वगैरेच केली, त्यानंतर मग जेवण बनवलं, चपाती भाजी बनवली, संकेतचा टिफिन म्हणजे तो गेला, त्यानंतर कपडे धुतले, लादी पुसली, त्यानंतर मग हे सगळं बाकीचं चहा नाश्तावरून नाश्त्याला मी आज ना शिरा बनवला होता, तो थोडासा उरलेला आहे, तो मी नंतर खाईन. <laughs> तर मला आवडतो शिरा, पोहे नाही एवढे आवडत पण शिरा आवडतो. तर हे सगळं मी असं कर अरेंज करून मग सगळ्या गोष्टी करते, त्याच्यामुळे माझी कामं लवकर होतात. आणि जो पण मी आधी असं ठरवते की जोपर्यंत माझी कामं होत नाहीत ना तर तोपर्यंत मोबाईल जास्त घ्यायचा घ्यायचा नाही. एकदा का मोबाईल हातामध्ये घेऊन बसला आपण की मग ते रील्स स्क्रोल करत बसणार किंवा व्हिडिओ बघत बसणार, व्हॉट्सअपला जात बसणार.
सकाळी एक दहा मिनटं घेते उठल्या उठल्यानंतर आणि त्यानंतर मग बाकीची जर कामं आवरून झाली ना की मग नंतर मी मोबाईल घेते. तोपर्यंत मी मोबाईलचं नेट बंद करून ठेवते. मस्तपैकी जी रोजची डा डाउनलोड केलेली गाणी आहेत ना, मग जसं की तारक मंत्र, त्यानंतर महालक्ष्मी अष्टक, असे बरेचसे आहेत. तर देवाची सकाळी पहाटेची गाणी, मंथनने खूप टी व्ही जोरात लावलेलं आहे, इग्नोर करा. तर हे सगळं मी आधी लावून घेते, म्हणजे ते ऐकत ऐकत माझी सगळी कामं करते आणि नंतरच मी ऑनलाईन जाऊन मग बाकीचं काय असेल तर ते कर बघते. तर असं हे सगळं मॅनेज करते, त्याच्यामुळे माझी कामं लवकर होतात.
तुम्हाला मी मगाशी सांगितलं सगळी कामं आवरली. तर आता इकडे मी डाळ भाजायला घेतलेली आहे, इकडे थोडी अर्धी भाजून ठेवलेली आहे. बेसनचे लाडू पण बनवायचे आहेत, रव्याचे लाडू पण बनवायचे आहेत. तर रव्याचे लाडवाचे जर मेजरमेंट असतं ना तर ते मी एक एक किलोचे असे पॅकेट घेऊन आलेले, कारण की मला बेसनमध्ये पण बेसनचे जे लाडू बनवणार आहे ना तर त्याच्यामध्ये पण मला थोडेसे टाकायचे आहेत, म्हणजे थोडासा रवा भाजून घालायचा आहे. थोडंसं म्हणजे असं रवा टेक्स्चर लागलं ना की छान लागतात लाडू रव्याचे आणि बेसनचे पण. तर त्याच्यामुळे हे असं सगळं आता भाजाभाजी चालू आहे. इकडे एका साईडला माझं जेवण पण झालेलं आहे, टोमॅटोचं सार बनवलेलं आहे, कारण की मंथन आता ट्युशनवरून येईल तर जेवण परत आम्हाला स्कूलला निघायचं आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला असं दाखवलं. तर इकडे डाळ भाजून ठेवलेली आहे, आता रवा भाजायला घेतला आहे. तर ह्याच्यामध्ये मी तूप न घालता भाजून घेणार आहे रवा, कारण की मला म्हणजे थोडंसं जास्त आहे दोन किलोचं, तर एवढा नाही लागणार आहे लाडवांसाठी, आणि त्याच्यामुळे मी सगळं भाजून ठेवते तूप न घालता. तर असा लाडवाचा जो रवा असतो तो थोडासा बारीक असतो आणि आपण रेग्युलरचा जो शिरा बनवतो ना तर तो थोडासा थोडासा जाड असतो, आणि लापसीचा रवा असतो तर तो खूपच जाड असतो. तर असे ते प्रकार येतात. तर लाडवाचा रवा बघूनच आपण घेऊन यायचा. गॅसची फ्लेम थोडी मी मंद ठेवलेली आहे, स्लो ठेवलेली आहे. तर ह्याच्यावरती मी आता भाजून घेते. त्यानंतर भाजून झाल्यानंतर बघू आता किती टाईम होतो. तर तसं मला आता मंथनला सोडायला पण जायचं आहे स्कूलमध्ये, कारण की एक्झाम चालू आहे, परत घ्यायला पण जायचं आहे. तर ही सगळी अशी गडबड आहे. तर मंथनला मी सोडून आली, आता दीड वाजलेले आहेत. तर टी व्ही बघत बघत आता आम्ही इथे जेवणार. मगाशी कैरी होती ना तर ती त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ मसाला टाकला. तर आता थोडंसं म्हणजे कसं गरमी वाढली ना तर त्याच्यामुळे थोडंसं आंबट बरं वाटतं, म्हणून मग कैरी पण कापलेली आहे.
जेवलो आम्ही आता. मी मंथनला शाळेत सोडून आली, त्यानंतर आम्ही जेवलो दोघं पण. तर आता मी घेऊन आलेली भाजी साफ करते, तुम्हाला दाखवते. टी व्ही बघत बघत जेवलो, त्यानंतर आता भाजी साफ करून ठेवते. परत मंथनला घ्यायला पण जायचं आहे, चार सव्वा चार वाजता सुटणार आहे तो. तर त्याआधी हे सगळं साफसफाई करून घेते आणि म्हणजे भाजी वगैरे साफ करते, तुम्हाला दाखवते. भाजी घेऊन आली. तर ही साफ भाजी वगैरे सगळं क्लीन करून ठेवणार, संध्याकाळी भाजी बनवणार आहे भाकरीसोबत. त्यानंतर आता मंथनला घेऊन येईन सव्वा चार साडेचारला, तर मग तेव्हा तुमच्यासोबत मी बोलते.
का कार्ड जो कि मैंने खुद बनाया है, मतलब टोटल मैंने खुद बनाया इसमें, एक एक चीज़। तो वो आपको व्लॉग में देखने को मिलेगा, मैंने इसका पूरा व्लॉग बनाया है।
होय मंथन,
और ये थोड़ा सा नीचे गिर गया,
सौरभ जोशी ब्लॉग बघत बघत मंथन आता नाश्ता करतोय.
वेडिंग कार्ड जो मैंने खुद आपका वेडिंग कार्ड जो मैंने खुद से डिज़ाइन किया है पूरा, थोड़ा सा टेढ़ा मेढ़ा हो गया।
कुठे चाललाय तू आता?
तबला क्लासला.
तबला क्लासला. आता बघा सहाला दहा मिनटं आहेत. आता आम्ही निघणार, पाच मिनटानंतर आम्ही निघणार तबलाला, तबलाच्या क्लासला जायला. तर मंथन साहेब आमच्या इथे आता मोबाईल बघ टी व्ही बघण्यामध्ये बिझी आहेत. सोनू, तर आता आपण तबला क्लासला मंथन जातो, तर त्याच्यासोबत आपण पण जाऊया. नुसता हात असा इकडे असे चालू असतात फक्त त्याचे. तबला क्लास झाला, त्यानंतर आता आम्ही निघालेत घरी जायला. घरी जाऊन बोलते तुमच्याशी. मंथन साहेब आमचे ट्युशनला जाऊन आलेले आहेत तबल्याला.
आम्ही आम्ही इकडे ऑरेंज आणले. हाय, तर आता मी इकडे ब्रेडच्या मदतीने pizza बनवणार आहे. तर आधी आपण काय करायचे आहे, आधी हे ब्रेड आणायचे आणि इकडे असं मी जो आपला तवा आहे त्याला मी ऑन केले. तर ह्याच्यावर आपण गॅस चालू केले.
गॅस चालू केलाय ना, पण
ह्याला ह्याच्यावर आपण अशी ठेवून देऊया.
थोडासा गॅसची फ्लेम स्लो कर. हम्म. हम्म. आणि
तर तर आपण आधी वन मिनटं एक मिनटासाठी आपण याला असं ठेवणार आहे,
हम्म. थांब, तुला पकडायला देते ते.
जेणेकरून
तर हे ब्रेडचे फोर स्लाइस घेतलेले आहेत. हम्म?
तर आता हां आता आपण ह्याला थोडंसं हे करणार आहे.
असं नाही करायचं बाळा, थांब, मी तुला मी तुला असे रोस्ट करून देते, थांब ना ते.
थांबा, आता मी करतो इकडे.
हम्म. थोडं थोडं थोडंसं होऊ देत ना नॉर्मली.
म्हणजे त्यात आपण वन मिनटाचं करायचं तर तुम्ही डिवाइड बाय टू करा, म्हणजे थर्टी सेकंड्सपर्यंत ठेवा. असं म्हणजे प्रत्येक जे दोन्ही पण साईडचे आहेत ब्रेडचे त्याला आपण इकडे असं रोस्ट करून घेणार आहे थर्टी थर्टी सेकंडसाठी.
हम्म. हम्म. हम्म.
वन मिनिट होणार.
हम्म. आणि
नंतर मग आपण याला काढून घेऊया.
हम्म. जरा होऊ देत ना, कलर चेंज होऊ देत काय.
बंद कर बंद करूया. तर आता आपण ह्याला काढूया.
हम्म. आता काय करायचं?
तर ह्याला आपण असं काढून घेतलेलं आहे.
बंद कर, गॅस बंद करा.
गॅस आधी आपण बंद करूया.
हम्म. आणि
तर आधी आपण इकडे घेऊया,
हम्म, असे हे फोर स्लाइस आहेत. हम्म. गॅस बंदच ठेवायचा का चालू ठेवायचं आहे?
बंदच ठेवायचा आहे, नंतर मग गरज पडली की ऑन करू शकतो.
हां हां. आणि आता काय काय घेतो ते पण सांगा.
हो,
आणि काय पाहिजे?
बटर पाहिजे,
हां, butter butter cheese slice घेणार आहे काय क्यूब घेतोय?
cheese slice क्यूबच घेतो.
क्यूब घे.
हे दे आपलं मला स्पून. तर इथे मी घेतलेलं आहे. इकडे आपण ब्रेड ते रोस्ट केले. त्याच्यानंतर इकडे आपण किसायसाठी हे एक किसनी घेतली आहे, एक स्पून घेतला आहे, मेयोनीज, केचप, ऑरिगॅनो आणि एक चीज चीज क्यूब.
किसनी.
तर आधी आपण काय करणार आहे, केचप घेणार आहे. प्रत्येक याच्यावर थोडं थोडं टाकणार आहे,
जास्त जास्त नाही, थोडा थोडा टाक.
थोडं थोडंच आहे मला माहिती आहे. आपण याला स्प्रेड करून घेऊया
त्याच्यानंतर आता ह्याच्यावर काय टाकणार आहे?
मेयोनीज.
थोडं थोडंसं टाक.
हो बस झालं. ह्याला पण आपण इकडे स्प्रेड करून घेऊया.
इकडे लावून घेतोय तोपर्यंत आपण इकडे गॅस चालू करून घेऊया. गॅस चालू करून घेतला आणि इकडे मंथनचं हे सगळं चालू आहे. आता आता काय करणार ह्याच्यावर?
आता ह्याला आपण आधी टाकूया.
आधी कसं टाकणार? आधी चीज किसून घे ना, तुला नाही गरम गरम टाकता येणार.
मला
थोडंसं गॅसची फ्लेम मी स्लो करून ठेवते. चार घेतलेले आहेत.
ह्याला पण आपण आता वन मिनिटसाठी ठेवूया.
आणि काय करायचं?
नंतर मग आपण याच्यामध्ये अशी गोष्ट म्हणजे सी चीज क्यूब, ऑरिगॅनो हे सगळं आपण टाकून घेऊया.
चीज किसूया ना, दे दाखवते मी.
हो,
देऊ का किसून? थांब, हे असं असं पकड. हां, असं पकड आणि हे असं किस. खाली घे, खाली पकड, खाली पकड. आणि हा इकडे आपला चीज स्प्रेड करून झालेले आहेत. आता काय करायचं?
आता याला आधी आपण काढून घेऊया.
काढून घ्यायचं. ठीक आहे. गॅस थांब थांब थांब, असं मिडलला पकड. हां, असं पकड. आणि आता इथे काढून घेऊया. गॅस बंद करू.
हो,
हम्म, हे इथे काढून घेतले. आता
आता आपण इकडे ॲड करूया ऑरिगॅनो. हे बघा,
हम्म जास्त नाही टाकायचं बाळा, कमी कमी टाक, जास्त पप्पांना नको टाकू, पप्पांना नाही खाणार. मी दाखवत असेल त्यावेळेला खात नाही तुम्ही.
आधी स्प्रेड करून घेऊया आपण.
हम्म, हे आता असं ऑरिगॅनो टाकला आणि हे काय झालेलं आहे आता रेडी. तो थोडंसं स्लाइस करायला पाहिजे होते असे चौकोनी, ते कटरने.
हम्म. तर इकडे आपला ब्रेड पिझ्झा रेडी झालेला आहे.
हम्म, मस्तपैकी ब्रेड पिझ्झा. आता कटरने कट करूया.
हो, असा ट्रायंगल करू,
कट करूया. कसं करायचं, कोणता शेप करायचा तुला कर.
ट्रायंगल.
हम्म.
तर आता इकडे मी हे सगळं बनवून घेतलेले आहे आणि आता मी हे मम्मी पप्पा मामा हे सगळ्यांना टेस्ट करायला सांगणार आहे. प्रत्येकाला मी एक एक ब्रेड पिझ्झा देणार आहे.
चल बाहेर बसूया ना आपण,
हो चला, आता मम्मी पप्पा मामा या इकडे
टेस्ट करूया आपण.
टेस्ट करूया.
मी
काय काय आलं म्हणतात? अरे बाप रे, हे काय बनवलंय तुम्ही?
मी इकडे
काय बनवलंय?
ब्रेड पिझ्झा
ब्रेड पिझ्झा कोणी बनवला? मम्मीने?
मी
काय बोलतो? अरे वा वा, टेस्ट करणं बनताय भाय.
मामा
हम्म हा pizza तर मी रोज खाऊ शकतो. हा pizza मी रोज खाऊ शकतो.
हम्म.
मम्मीपेक्षा भारी बनवलाय.
हम्म. चला,
मामाला.
मामा ये, हे घे, अरे घे.
आणि तुझी रेसिपी सांग आवडली असेल
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा.
आणि आणि ट्राय करा.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि ट्राय करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.